कॅमेरे रेडी आहेत का? होयचे बहुमत. हा, मला वाटतं ही जी चर्चा सुरू झाली, आज सकाळी सुरू झाली की विरोधी पक्ष नेता कोण होणार, कधी होणार, काय होणार, मला वाटतं सगळ्यात महत्वाचं म्हणजे कधी होणार हा एक विषय आहे. महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये एवढं निवडणुकाच्या झाल्या निवडणुका झाल्यानंतर निवडणूक आयोगाच्या आशीर्वादानं बहुमताचं सरकार बसलेलं आहे आणि तरी नेमकं कोणाला घाबरतायत हे, कशाला घाबरतायत हे? विरोधी पक्ष नेता वरच्या हाऊसमध्ये असेल किंवा खालच्या हाऊस, म्हणजे आमच्या विधानसभेत असेल किंवा विधान परिषदेत असेल, दोन्हीकडे नसताना सरकारला नेमकी कशाची भीती आहे? बरं, असं झालेलं आहे की सरकारमध्येच दोन विरोधी पक्ष नेते तयार होत नाहीत ना, असा देखील प्रश्न कदाचित मुख्यमंत्र्यांना पडला असेल आणि म्हणून कुठच्याही बदल झालेला आहे विरोधी पक्षाच्या प्रस्तावाच्या ह्याच्यात, या अफवांवर विश्वास ठेवू नका. कोणी बातमी पेरलेली आहे, कधी पेरलेली आहे, कुठच्या माणसाने पेरलेली आहे, आम्हाला सगळं माहिती. पण एक लक्षात घ्या तुम्ही, जे आमच्या कानावर येते की सत्ताधारी जे बाक आहेत, एक पक्ष दोन गट असे जे आहेत, त्याच्यातून एका गटामधून बावीस आमदार मुख्यमंत्र्यांच्या हाती लागलेले आहेत. जर तुम्ही गेल्या एका वर्षाचा अभ्यास केलात तर त्यांची कामं असतील, त्यांना फंड असेल, चांगलं मिळालेलं आहे. आणि उठ सांगितलं उठ, बस सांगितलं बस, उडी मार सांगितलं तर उडी मार, असं ते आता मुख्यमंत्र्यांच्या इशाऱ्यात नाचायला लागले. नेमकं कोणी याच्यातून धक्का घ्यायचा हे ज्यांनी बातमी पेरली आहे हे त्यांना कळेल.
देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव टीका केली होती, विवादात्मक होती. इंडिगो क्रायसिसमध्ये उद्धव ठाकरे, तुम्हाला माहिती असेल की इंडिगो विमानात जात नाही, चार्टर्डने येतात आणि आज भाजपचे आमदार प्रसाद लाड आणि दुसरा वाघ आणि प्रवीण दरेकर हे चार्टर्ड विमानाने आले. एक ट्विट सुद्धा त्यांनी केलं, पण ते डिलीट करायला लागलं.
मला वाटतं काल फडणवीस साहेबांनी जी टीका उद्धव साहेबांवर केलेली आहे, ह्याच्यात दोन तीन गोष्टी महत्वाच्या पाहण्यासारख्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे कशासाठी ही टीका केली, जे इंडिगोचं पूर्ण घोळ झालेला आहे, तिकडचं सगळ्या पॅसेंजर्सची खर्च उडवण्यासाठी केली का, त्याच्यावरनं लक्ष विचलित करण्यासाठी केली का, केंद्र सरकार किंवा भाजपचं केंद्र सरकार ह्याला प्रश्न विचारू नये म्हणून केली का, हा सगळ्या एक वेगळ्या गोष्ट वेगळी गोष्ट झाली. पण काल स्वतः मुख्यमंत्री हे चार्टर्ड प्लेनने आले, त्यांचं विमान दोनदा मुंबईला गेलं, इतर मंत्र्यांना आणलं, दोन्ही उपमुख्यमंत्री चार्टर्ड प्लेनने आले, आज काही भाजपचे आमदार चार्टर्ड प्लेनने आले. पण ह्याहून पुढे जाऊन मी तुम्हाला सांगतो, विधानसभेच्या प्रचाराचं तर वेगळंच, आता सगळ्याच्या नगरपंचायत आणि बाकीच्या निवडणुका चालू आहेत तेव्हा एक मुख्यमंत्री आणि दोन इलिगल उपमुख्यमंत्री, म्हणजे पद ती खरं ग्राह्य पकडू शकत नाही, हे कुठच्या हेलिकॉप्टरनी फिरतायत? ते इंडिगोनी फिरतायत, स्पाइस जेटनी फिरतायत, एसटी पकडून फिरतायत, गाडीने तरी फिरतायत का? एक मुख्य उपमुख्यमंत्री तरी असे आहेत जे गद्दार आहेत, त्यांच्या गावी जायला रस्ते नाही आहेत, दोन दोन हेलिकॉप्टर जातात. तसंच जर पाहिलं गेलं तर आत्ताच्या निवडणुकांमध्ये हे हेलिकॉप्टर घेऊन मंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री, मुख्यमंत्री फिरत आहेत. त्या हेलिकॉप्टर मधून ज्या बॅगा येत आहेत त्याच्यातून कुठचा आनंदाचा शिधा वाटला जातोय हे देखील आम्हाला कळावं. कारण आम्ही ज्या विमानातून आलो आमच्या बॅगा तशा काही एवढ्या मोठ्या नव्हत्या. हे प्रचारात तीन तासासाठी तिथे जातात, वीस मिनिटासाठी जातात, पण आनंदाचा शिधा ह्या मोठ्या मोठ्या बॅगेतून घेऊन जातात. हा कुठचा वाटप नेमका होतो? आणि म्हणून मी तुमचं सगळ्यांचं लक्ष पुन्हा एकदा या गोष्टीवर आणतो की आपल्या देशामध्ये दोन हजार चौदाच्या आधी किती वेगळे वेगळे एअरलाईन होते बघा, आणि नंतर चौदा नंतर हे एअरलाईन मारत मारत मोनोपोली झाली आणि केंद्र सरकारचं देखील ही एअरलाईन ऐकत नाही. अशी दादागिरी करून केंद्र सरकारलाच हे उत्तर देणं गरजेचं आहे. आणि नुसतं एका मंत्र्याला नाही तर केंद्र सरकार नेमकं काय करतंय याच्यावर प्रश्न आहे. रुपये बघा पडलेला आहे, नव्वदच्या पुढे गेलेला आहे. एशियामधली सगळ्यात खराब परफॉर्मिंग करन्सी ही आपली आहे रुपयाची. तसं पाहिलं गेलं तर शेतकरी आत्महत्या वाढलेल्या आहेत. परवा देखील आमचे जे खासदार आहेत ओमराजेजी, त्यांना उत्तर आलेलं आहे की महाराष्ट्र शासनाकडून प्रस्ताव आला नव्हता, आता आल्यानंतर म्हणजे हे सगळं उत्तर आल्यानंतर आता प्रस्ताव पाठवलाय कर्जमुक्ती किंवा जी काही मदत असेल ती. म्हणजे एका बाजूला साफ साफ लोकांबरोबर खोटं बोलायचं आणि दुसऱ्या बाजूला थट्टा करून लोकांचे लक्ष विचलित करायचं, ही त्यांची प्रवृत्ती.
आदित्य जी, आदित्य जी, कल अ, एकनाथ शिंदे जी ने कहा है।
एक मिनिट, मराठी पूर्ण होऊन हिंदी करूया.
या बावीस आमदारांना उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे
एक मिनिट, हे करून देतो. काय काय
तपोवन संदर्भातली आपली भूमिका.
बघा, याच्यात समज गैरसमज म्हणजे तपोवन नाशिकमध्ये, मग आता मी ऐकलं ठाण्यामध्ये सातशे झाडं ते मेंटल हॉस्पिटल आहे तिथे, परत मुंबईमध्ये संजय गांधी नॅशनल पार्क हे देखील त्यांनी आता तिथे मंत्र्यांचे बंगले आहेत, तुम्हाला माहिती आहे येऊरमध्ये कोणाचे कोणाचे बंगले आहेत, ते छाटायला जाणार, त्याचं वेगळं एक मॅप बनवतात, प्लॅन बनवतात. तसंच पाहिलं तर आपल्या नागपूरमध्ये इथे अजनी वन ते देखील मारायला चालले होते, मी मंत्री असताना ते थांबवलं होतं, तरी भाजपचे लोक ते कापायला मागेच आहेत. अरावली जी राजस्थान, गुजरात, हरियाणामध्ये आहे, प्रत्येक ठिकाणी या देशभरामध्ये आपण पाहतो जिथे जिथे पर्यावरण काहीतरी वाचलेलं आहे तिथे ते पर्यावरण नष्ट कसं करायचं हे भाजपला बरोबर माहितीये. मग हायवे, बोगदे वगैरे विकासाच्या नावाखाली विनाश कसा करायचा हे माहितीये. तसंच पाहिलं गेलं तर ताडोबा अंधारीच्या मध्ये जे कॉरिडॉर आहे तिथे मायनिंग आम्ही बंद केलं होतं. मायनिंग कशाला सुरू करताय तुम्ही तिथे? मेळघाटची वाट लावायचं कशाला हात घालताय? वेस्टर्न घाट्समध्ये सह्याद्री जो आपला पूर्ण पर्वतमाळा आहे तिथे देखील ना मायनिंग सुरू करायचंय. एकंदर कुठेही पर्यावरण चांगलं ठेवायचंच नाही, जगू शकतच नाही कोणी, अशी परिस्थिती करून ठेवली.
विश्व हिंदू परिषदेला साहेब या बावीस मुख्यमंत्र्यांना
मग
त्यांना नेमकं कोण लीड करणार आहे?
बघा, आता बावीस आमदारांमध्ये मी असं कोणतरी व्हाईस कॅप्टन म्हणून स्वतःला म्हणतात सुद्धा, अं, म्हणजे काय उद्योग धंदे चालतात ते मला माहित नाही.
आदित्य जी, कल
हा, पण त्याच्यात पुढे काय नाही, पण त्याच्यात काही अनियमितता आहे का, घोटाळा आहे का, ते असेल तर सांगा, आम्ही आणू लोकांसमोर.
सर, कल एकनाथ शिंदे जी का कहना है कि विरोधी पक्ष स्पीड ब्रेकर का काम कर रहा है, हमारा पैर एक्सेलरेटर पे रहता है, उसके बाद भी प्रोजेक्ट की धीमी गति क्यों है?
बिल्कुल, क्योंकि इनका पैर एक्सीलरेटर पे रहता है लेकिन आंखें पैसों पे रहती है, रास्ते पे नहीं रहती है. इसलिए तो हमें स्पीड ब्रेकर गतिरोधक बनना जरूरी होता है.
आणि त्यांनी दोन्ही पक्ष नेतेपदावरून का होते सभापती, अध्यक्ष, तेव्हा
आता तुम्ही टोलवा टोलवीचा विषय घेतलाय, पण यांचं जी झोलवा झोलवी चालते ते थांबवण्यासाठी त्यांना आम्ही थांबू अशी भीती वाटते.
हिवाळी अधिवेशन दोन महिन्याचं घेण्यात यावं असं नाना पटोलेंनी मागणी केली आणि भास्कर जाधवांनी अ, त्याला दुजोरा दिला आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
पण अध्यक्षांनी किंवा मुख्यमंत्र्यांनी याकडे पाठ फिरवली.
हो, कारण थंडीच नाही तर ते हिवाळी अधिवेशन जेव्हा सुरू होईल. पण गंमत जरी बाजूला ठेवली तरी एक महत्वाचं आहे, अं, जे आत सगळी चर्चा होते, अर्थात बीएससीच्या चर्चा बाहेर करत नाही कोणी, बरोबर आहे, पण ते जरी झालं तरी हे नेमकं अधिवेशन आपण पाहतोय, म्हणतात सात दिवसाचं चर्चा आहे, पाच दिवसात उरकतील. अं, तसं पाहिलं गेलं तर सगळ्यात मोठं जे काही कामकाज आहे ते सप्लिमेंटरी डिमांडचं, पुरवणी मागण्यांचं. मग नेमकं काय नक्की चर्चेला तुम्ही आणणार आहात? कुठेतरी काही पॉलिसी चर्चा आणणार आहेत का? जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्याच्यावर चर्चा होणार आहे का? काय मदत तुम्ही दिली त्याच्यावर चर्चा होणार आहे का? शहरांचं जे आपण पाहतोय सगळी वाट लागत चालली त्याच्यावर काही चर्चा होणार आहे का? अं, अजनीवन असेल, तपोवन असेल, पुण्यातलं रिव्हरफ्रंटचं पूर्ण विनाश करण्याचा प्रयत्न असेल, याच्यावर चर्चा होणार आहे का? बिलकुल नाही, कुठेही दुमत नाहीये. आम्ही जे नाव पहिलं सुचवलेलं आहे तेच आहे. ही अफवा, जसं मी सांगितलं, एका गटातल्या दोन लोकांनी पेरलेली आहे सकाळी आणि ती एक त्यांनी चालवली. अफवांवर विश्वास ठेवू नका, हा सोर्स चुकीचा आहे.
अधिक दर कोकणामध्ये
पण ह्याच्यावर विश्वास ठेवा की त्या गटातले बावीस लोक उडी मारायच्या तयारीत आहेत.
अत्यधिक दर कोकणामध्ये कार्यक्रमाची
बघा, मी त्यांच्या अंतर्गत विषयावर बोलणार नाही, पण शिवसेना ही एकच आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा एकच आहे. बाकीचा मिंदे गटाबद्दल त्यांना शिवसेना बोलणं योग्य नाही, त्यांनी सगळं चोरलेलं आहे.
अद्यापर्यंत सातबारा कोरा झाला नाही, काय सांगणार?
काय सांगाल म्हणजे ह्यांनी आता जाऊन शेतकऱ्यांमध्ये बोललं पाहिजे की जे त्यांनी निवडणुकीच्या आधी वचनं दिली होती ती कधी पूर्ण करणार. आपल्याला आठवत असेल, इकडच्याच अधिवेशनात उद्धव साहेबांनी मुख्यमंत्री झाल्या झाल्या कुठेही निवडणुका समोर नजरेत नसताना देखील शेतकऱ्यांसाठी कर्जमुक्ती ही जाहीर केली होती. कर्ज माफी पण आम्ही बोलत नाही, मुक्त बोलतो आम्ही, माफ गुन्हेगाराला करतो. पण हेच सरकार, भाजपचं सरकार आणि सोबत दोन जे गट आले ते आता थट्टा उडवत आहेत शेतकऱ्यांची आणि सगळ्यांची. धन्यवाद.
उद्धव साहेब कधी येणार आहेत?
पर्व.